नमस्कार सगळ्यांना. तर आजची रेसिपी नीता यांनी सांगलीवरून आपल्याला पाठवलेली आहे. तर आता आषाढी एकादशी येणारच आहेत, तर आपण वेगवेगळे पदार्थ तर बनवतच असतो, तर तुम्ही हा पदार्थसुद्धा नक्कीच ट्राय करा, तुम्हाला फार आवडेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि जर नाही आवडला तर तुमचे सजेशनसुद्धा तुम्ही माझ्याबरोबर नक्कीच शेअर करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक वाटी भगर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने पाऊण वाटी मी इथे आपला साबुदाणा घेतलेला आहे. त्यानंतर यात पाणी टाकून आपण स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यात पाणी टाकूयात आपण आणि एक दोन तास आपल्याला हे असंच भिजत ठेवायचं आहे. आणि दोन तासानंतर आता आपण आप्पेसाठी मसाला बनवूया बटाट्याचा. तर त्यासाठी मी इथे एक मिरची घेतलेली आहे, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर आणि जिरे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, मला कमी तिखट आवडतं म्हणून मी इथे एकच मिरची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मिरची जास्त घेऊ शकता. आणि हे सगळं व्यवस्थित ठेचून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे मध्यम आकाराचे तीन उकळलेले बटाटे घेतलेले आहे. स्मॅशरच्या मदतीने आपण याला व्यवस्थित स्मॅश करून घेऊयात. स्मॅशर जर नसेल तुमच्याकडे तर खिसणीने सुद्धा तुम्ही हे बटाटे खिसून घेऊ शकता. त्यानंतर कढईत एक चमच तेल टाकू. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. त्यानंतर इथे आपण तेल तापलं की यात कुटून घेतलेली मिरची आणि कोथिंबीर टाकूयात आणि हे सगळं व्यवस्थित छान फ्राय करून घ्यायचं आहे. छान लालसर रंगावर आपल्याला मिरची फ्राय करून घ्यायची आहे. आता बघू शकता मस्त अशी आपली मिरची आणि कोथिंबीर फ्राय झालेली आहे. त्यानंतरच आपण इथे स्मॅश करून घेतलेला उकळलेला बटाटा टाकूया. इथे मी चवीपुरता मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हे मसाले जे आहेत ना ते व्यवस्थित या बटाट्याला लागतील अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून आपला इथे मसालासुद्धा तयार झालेला आहे बटाट्याचा. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवूयात. त्यानंतर बघू शकता दोन तासांनी इथे आपला साबुदाणा छान भिजलेला आहे आणि त्यानंतर यातलं सगळं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण यात मिक्सरच्या भांड्यात टाकूयात, कारण साबुदाण्याने ऑलरेडी पाणी सोक केलेलं आहे. त्यामुळे यात थोडंही पाणी न टाकता आपल्याला हे छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर पाणी नक्कीच त्यातलं पूर्ण काढून घ्या आणि त्यानंतर मी इथे एक अर्धा वाटी इथे दहीसुद्धा टाकलेलं आहे. दही तुम्ही कुठलंही वापरू शकता, घरचं असेल तरीही चालेल. त्यानंतर हे आपल्याला छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. जसं आपण इडलीसाठी किंवा आप्प्यांसाठी उत्तप्प्यासाठी जसं बॅटर बनवतो ना तशा पद्धतीचं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि इथे मी चवीपुरता मीठ टाकून घेते आणि हे सगळं आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्हाला कळतच असेल की जसं आपण इडली किंवा आप्पे किंवा उत्तप्प्यासाठी बनवतो ना, बस तशाच पद्धतीचं हे बॅटर आहे. त्यानंतर आपण इथे टाकूया एक चिमूटभर सोडा किंवा तुम्ही इथे इनो फ्रूट सॉल्टसुद्धा वापरू शकता. त्यानंतर हे एक ते दोन मिनटं एकाच डायरेक्शननी आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हे आपलं बॅटर आहे छान हलकं होतं. आणि त्यानंतर मी इथे बटाटा जो आपण मसाला बनवला होता बटाट्याचा तो थंड झाला आहे पूर्णपणे. त्यानंतर मी इथले छोटे छोटे गोळे घेते आहे आणि छोटे छोटे आपल्याला याचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर आप्पे पात्र मी पहिलेच गरम करायला ठेवलं होतं आणि मी इथे तेल टाकून घेतलं आहे थोडं थोडं. तुम्हाला हवं असेल तर इथे तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. आणि त्यानंतर थोडंसं बॅटर टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण जो बटाट्याचा मसाला बनवला होता त्याचे गोळे ते सुद्धा आपण यात टाकून घेऊ. आणि त्यानंतर परत आपल्याला यावर थोडं थोडं बॅटर टाकायचं आहे, जेणेकरून हा जो मसाला आहे तो बाहेर निघणार नाही. आणि त्यानंतर यावर आपण झाकण ठेवूयात आणि एक तीन ते चार मिनटं आपल्याला एका साईडने ते चांगले भाजून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर त्यावरचं झाकण काढूयात आणि आपल्याला हे पलटून घ्यायचे आहे. हवं असेल तर तुम्ही परत इथे तेल टाकू शकता किंवा तूप जे तुम्हाला आवडतं ते, पण मी इथे एकदाच तेल टाकलं होतं, त्यानंतर मी इथे तेलाचा वापर केलेला नाही आहे. माझा हा जो ॲप्पे पॅन आहे हा नॉनस्टिकचा आहे, त्यामुळे इथे तेलाची फार गरज पडत नाही. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तूप वापरू शकता. आणि परत झाकण ठेवून आपण दुसऱ्या साईडनीसुद्धा एक तीन ते चार मिनटं छान भाजून घ्यायचे आहे. आणि भाजून झाले की आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर मी इथे कढईत टाकलेलं आहे एक चम्मच तेल आणि तेल अशा पद्धतीने पॅनला मी व्यवस्थित स्प्रेड करून घेतलं आहे. आणि तेल आपलं तापलं थोडंसं की त्यात टाकूया आपण पांढरे तीळ. तुम्ही इथे लाल तिखटसुद्धा टाकू शकता जर तुम्हाला छान स्पायसी आवडत असेल तर, पण मी इथे फक्त पांढरे तीळ वापरलेले आहेत. आणि हे सगळं व्यवस्थित आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता मस्त असे आपले उपवासाचे मसाले आप्पे तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि नीताताईंना खूप खूप thank you की त्यांनी आपल्याबरोबर ही इतकी छान रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Thank you.